स्मारकाची जागा मला, स्मारकाची जागा मला, झालेला करार रद्द, झालेला करार रद्द, चुकीचा करार रद्द, चुकीचा करार रद्द. सीबीआय चौकशी, कराराची सीबीआय चौकशी, कराराची सीबीआय चौकशी. जोर से बोल, जोर से बोल, जोर से बोल, जोर से बोल. डॉक्टर बाबा गुलाबपूरला ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल, ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल, ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल, ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल. और जोर से बोल. आता सुरेश धसाचा करायचं काय? सुरेश धसाचं करायचं काय? अरे सुरेश धसाचं करायचं काय? अरे सुरेश धसाचं करायचं काय? हरिभाऊ बागड्याचं करायचं काय? अरे त्या बागड्याचं करायचं काय? अरे त्या बागड्याचं करायचं काय? अरे त्या बागड्याचं करायचं काय? जोर से बोल, जोर से बोल, जोर से बोल और हिम्मत से बोल और ताकत से बोल, जोर से बोल, हिम्मत से बोल. चला आता आपण गडबड कर. अरे एवढी माणसं कशाला? एवढी माणसं कशाला? अरे एवढी माणसं कशाला? एक वडा दोन पाव, एक वडा दोन पाव. सोलापूर भाडकाव, सोलापूरकर भाडकाव, सोलापूरकर भाडकाव, सोलापूरकर भाडकाव, सोलापूरकर भाडकाव, सुरेश धस भाडकाव, सुरेश धस भाडकाव, सुरेश धस भाडकाव, सुरेश धस भाडकाव, सोलापूरकर भाडकाव, सोलापूरकर भाडकाव, सोलापूरकर भाडकाव, सोलापूरकर भाडकाव, सोलापूरकर भाडकाव, सोलापूरकर भाडकाव, राहुल सोलापूरकर भाडकाव, सुरेश धस भाडकाव, अरे सुरेश धस भाडकाव, टकलू हैवान भाडकाव, अरे टकलू हैवान भाडकाव. एवढी माणसं कशाला? अरे एवढी माणसं कशाला? अरे आंबेडकर जनता कशाला?
अरे आंबेडकर जनता कशाला? अरे आंबेडकर जनता कशाला? अरे आंबेडकर जनता कशाला? नहीं चलेगी, नहीं चलेगी पोलीस तुम्हारी दादागिरी, पोलीस तुम्हारी दादागिरी. सोलापूरकरचा बंदोबस्त हटवलाच पाहिजे. सोलापूरकरचा पोलीस बंदोबस्त, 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 सोलापूरकरचा पोलीस बंदोबस्त. चला.
कालच रामदासजी आठवले साहेबांनी सोलापूरकरवर कारवाई करावा अशी मागणी केलेली आहे. आम्ही सत्तेत असलो तरी सोलापूरकरला अटक झाली पाहिजे. त्याचा बोलवता धनी कोण आहे त्याची चौकशी झाली पाहिजे. तो अशा पद्धतीने वक्तव्य कसा करतो? अशा पद्धतीने होतं का राहुल सोलापूरकर?
आता त्यांच्या घरी जाणार आहेत का?
नाही, आता जर पोलिसांनी सोडावं, दाखवू त्याला.